ਗੁੱਤ ਤੇ ਪਰਾਂਦਾ ਤੇਰਾ ਕਰਦਾ ਕਮਾਲ ਨੀ, ਬਿੱਲੀਆਂ ਬਲੌਰੀ ਅੱਖਾਂ ਕਰਦੀ ਸਵਾਲ।
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग्स मध्ये. तर आज आल्या pisarve अड्ड्यावर शर्तीना. तर चला बघूया काय होतात. तर आपले मागे पाहू शकता शर्ती चालू आहे. तर मित्रांनो, आपल्या सोबत आपला मित्र आहे विराज पाटील. आपला बैल गुलाब प्राप्त केलेला आहे ताई. तर तुमच्या बैलासोबत कोण पळवला?
आमच्या बैला सोबत मोकाची वाड्यातला बैल होता सुंदर म्हणून.
हा, तुमच्या बैलाचं नाव?
सज्जा.
तुमच्या बैलाने किती अड्डे गाजवले आता?
आता पहिलाच अड्डा वासरू आता नवीनच घेतला आम्ही.
की किती वर्ष झाली याला?
आताच घेतलं, दोन तीन महिने झाले.
हा, तर तुम्हाला काय वाटतं, आपला वासरू तुमचा महाराष्ट्र गाजवणार आहे का?
पंधरा महिन्याचा वासरू आहे. शंभर टक्के.
चला बघूया, आपला वासरू जिंकलेला आहे आज.
पहिला बघा गाईज, एकशे एक बैल येत आहे.
जाईल जाईल.
वै वैभव आपल्या शाळेतला मित्र, तर तुमचा टायगर आहे ना?
टायगर.
तर टायगर सोबत आज कोण पळणार आहे?
सरकार.
सरकार कुठला?
शिलगाव.
शिलगाव ना तुमचा?
आता तोंडाचा टायगर.
तर तुम्हाला ऑल the best, नक्कीच गुलाल प्राप्त करा. आम्ही यावं इथंच व्हिडिओ काढतो इथं.
हे आमच्या लक्षात मालक निळा श्यामशेठ दलवी देवरून भिवंडी. पात्र झालेले सुंदर गाडी चालते बघा, सुलतान आणि लिंगाची गाडी. आणि आपल्याला शर्ती बावीस, धन्यवाद.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्याला भेटले कवीश. काय बोलतो कवीश, बैल कुठे आपला? आपलाच बैल का? माझ्यासोबत कोण पळणार आहे आज? ते कुठला? कर्जतचा बैल का? मग नक्कीच गुलाल भेटू द्या आपल्याला, ऑल the best. तर चला जाऊया. तर मित्रांनो झाले आता मुलाखत घेऊन. त्यांचा वासरू होता, त्यांचा वासरू पण महाराष्ट्र गाजवणार आहे त्यांनी सांगून ठेवले आम्हाला. तर त्याची मुलाखत घेऊन जातले. आता आम्ही चालले परत शर्ती बघायला. तर आपल्यासोबत भावेश गोरपेकर आहे. तर उद्या आहे आमचा इंग्लिशचा पेपर ना, आज आले आम्ही शर्ती बघायला. तो असतं. तर चला जाऊया. आजूबाजूची लोक बघतात नुसती Spider-Man आल्या शर्तींना, बघू शकता. तर झाले मुलाखत, एक तीन मुलाखती घेतल्या ना आपण पाहू शकता. एक आपला कवीच भेटलेला, एक वैभव भेटलेला आणि आता एक काय नाव होता, विराज भेटलेला आपला.
दोन दोन बादल्या पंधरा हजार रुपये रोख रक्कम स्वतः उडायला पाहिजेत. यांना मध्ये चोर मध्ये लवकरात लवकर करूया. हे आमचे राजेश शेठ मुकादम, नानू शेठ मुकादम, जुन्याजांचा बैलगाडा मालक, तसेच रणजित शेठ मुकादम आपलं मनपूर्वक आणि हार्दिक. पुन्हा एकदा पायतरी गाडी बघा. श्री गुरुदत्त श्री गुरुदत्त प्रसन्न, खंडोबा प्रसन्न, शिरवली भाजन आजच्या मैदानात जोडले गावदेवी प्रसन्न, दाबणे मासे ग्रुप शेलारपडा. चला आपण लगेच चला. अमोल शेपल्यांचा रात्र आमचे प्रवीण दादा. पायतरी गाडी बघा.
ते अब्दुलचा मित्र पण आल्यान.
माझे मित्र आहे गाईस, फॉलो करा, लाईक करा क्रिशला.
आपला बैल कुठे आहे?
आपला विमान पलतोय तलुजेचा.
हा पण तर झालं झालं का पळून?
बस ये ये सगळा बोलेल.
कुठे आहे विमान, कुठे आहे?
हा नाही, आता सहाला लागेल.
हा बरोबर बरोबर आहे.
टॉपचा बेल आहे ना तो याच्याकडे.
तर मित्रांनो चला आता चालले आहो. शरद तिथून सुरुवात होतो, तिथं पहिले स्टार्टिंगला होतो आम्ही इथं, आता परत तिथं चाललो. तिथं जरासा व्हिडिओ करता, तर चला जाऊया. ठीक बघा आता आम्ही एकदम लवकर आलतो ती दोन वाजता, तेव्हा कोण नव्हता ना. आता बघा अक्का भरले.
तर मित्रांनो चला एकदम स्टार्टिंग पॉईंट वाले इथं लोक बघा ना, बैला बघा, एकदम एकशे एक बैल आले ना आता, संपूर्ण पॅक झाली आता एकदम, बघू शकता. तर मित्रांनो पाहू शकता विराज साहेब परत बैल आलेला आहे त्यांचा. तर जिंकून या.
अरमान शेख लकी ग्रुप शनिवारची गाडी निघाली. पाटील यशवंत ग्रुप अंबरनाथ यांना आजच्या मैदानात प्रथा रुपेश पाटील निमित्त बाळाच्या झाडाखाली आणि
भारी स्पीड होता भाई. कसा असेल त्याचा
आणि पुण्याचा खूप आमचा नुकताच सातवा नव्हता बिघडला खंडोबा खोबा. चला एकशे वीस जणांची नोंदणी या ठिकाणी विनोद दादाने स्वतः सांगितलं, आम्ही नोंदणी बंद केलेली, कोणी खरंच जमून येऊ नका. सगळ्या शर्ती आम्हाला उजेडामध्ये पार पाडायच्या आहेत.
तर मित्रांनो चला बस झाला, दमले जाम आता.
बस झालं, दमलो.
तर आता चाललो घरी. तर कसं वाटलं आता तुम्हाला ब्लॉग, काहीतरी नवीन बघायला भेटलं असेल.